बातमी आहे कोकण पदवीधर मतदारसंघासंदर्भात. कोकण पदवीधर मतदारसंघासाठीचा महाविकास आघाडीमधला तेढ अखेर सुटलेला आहे. शिवबाठाने माघार घेतली आहे. शिवबाठाचे किशोर जैन यांनी माघार घेतली आहे.
हा, मी प्रकाश सोनवणे, प्राध्यापक प्रकाश सोनवणे, मुंबई शिक्षक मतदारसंघातनं माननीय प्रांताध्यक्षाच्या आदेशानुसारच मी फॉर्म भरला होता आणि आता त्यांच्याच आदेशानुसार आणि माननीय माझे मित्र हुसेंद्र यांच्या विनंतीनुसार मी आज फॉर्म मागे घेतो आहे. कारण जर हा तिढा सुटला नसता आमचा तर मात्र मग पक्ष मला सपोर्ट करणार होता आणि मी लढणार होतो, पण तो पक्ष आमचा तिढा सुटलेला आहे आणि म्हणून मी या ठिकाणी प्रामाणिकपणे माझा फॉर्म मी मागे घेतलेला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माननीय किशोरभाई जैन आणि त्याचबरोबर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अमित सरैयाजी आणि त्याचबरोबर आमचे सोनावणे साहेब काँग्रेस पक्षाचे,
काँग्रेसचे प्रकाश सोनवणे.
तर त्या सगळ्यांनी इंडिया आघाडीचा धर्म पाळून आणि इंडिया आघाडीचा आदेश प्रमाण मानून त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत त्या प्रत्येक ठिकाणच्या इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणायचंच हा निर्धार त्यांनी केलेला आहे.